दशकांपासून गोयंकर त्यांच्या स्वतःच्या घरात राहत होते, पण त्यांच्याकडे ते सिद्ध करण्यासाठी एकही कागद नव्हता. दररोज भीती असायची. बेदखल करून टाकण्याची भीती, सर्व काही गमावण्याची भीती, पिढ्यानपिढ्या राहिल्यावरही घर पाडून टाकतील याची भीती. भाजपच्या म्हजे घर योजनेचे शेवटी ती भीती संपवली. पहिल्यांदाच दीर्घकाळ स्थायिक झालेल्या कुटुंबांना कायदेशीर मालकी, खरे अधिकार आणि सुरक्षा मिळाली. जवळपास 50,000 ते 1 लाख घरांना अखेर मान्यता मिळाली. अर्ध्याहून अधिक गोयंकर खऱ्या अर्थानं त्यांच्या स्वतःच्या जमिनीवर उभे राहिले. भाजपच्या निर्णायक धोरणामुळे कुटुंबांना प्रतिष्ठा, सुरक्षा आणि आतापर्यंत नाकारलेल्या संधी मिळाल्या. पण गोयंकर न्यायाची आशा बाळगत असताना विरोधकांनी दार बंद करण्याचा प्रयत्न केला. घरांच्या सुरक्षेला पाठिंबा देण्याऐवजी त्यांनी स्वार्थ जपला, खोटं पसरवलं, प्रक्रियेत उशीर केला आणि प्रत्येक टप्प्यावर अडथळे निर्माण केले. विरोधकांना गोयंकरांचं भविष्य हिरावून घ्यायचंय, मात्र भाजप त्यांचं संरक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहे.